आमच्या गटाचे नाव संभाजी राजे व आम्ही वर्ग आठवा मध्ये शिकत आहोत. इतिहास या विषयाच्या अंतर्गत आम्ही प्रकरण बारवा स्वातंत्र्य प्राप्ती या प्रकरणावर प्रश्न निर्मिती क तयार केलेले आहोत व आम्ही ते सादर करत आहोत. माझे पूर्ण नाव उर्वशी तिलकचंद पारधी आहे.
माझे पूर्ण नाव लावण्या नरेंद्र राहांगडाले आहे.
माझे पूर्ण नाव सावी संतोष बिसेन आहे.
माझे पूर्ण नाव कौशिक ज्ञानेश्वर राहांगडाले आहे.
माझे पूर्ण नाव सलोनी रमण बडगे आहे.
आम्ही प्रश्न सादर करत आहोत.
प्रश्न पहिला, कोणत्या युद्धात म्हणजेच महायुद्धात काळात भारताचा स्वातंत्र्य लढा व्यापक झाला? उत्तर दुसऱ्या.
प्रश्न दुसरा, कोणत्या महायुद्धाच्या काळात भारतीय स्वातंत्र्य लढा व्यापक झाला? उत्तर आहे दुसरा.
प्रश्न तिसरा, कोणत्या दिवस प्रत्यक्ष कृती दिन पाळण्याचे मुस्लिम लीगने जाहीर केले? उत्तर सोळा ऑगस्ट उन्नीसशे छेचाळ.
प्रश्न चौथा, किती वर्षातून इंग्रजींच्या गुलामातून भारत स्वतंत्र झाला? दीडशे वर्ष.
प्रश्न पाचवा, कोणत्या योजनेतील काही तरतूद राष्ट्रीय सभेला मान्य नव्हता? उत्तर आहे श्रीमती योजना.
असेच व्हिडिओ पाहण्यासाठी ह्या व्हिडिओला लाईक अँड subscribe करा.
असेच व्हिडिओ पाहण्यासाठी ह्या व्हिडिओला लाईक अँड subscribe करा.